नमस्कार सर्वांना. आता मी सुद्धा माझ्या शेडवरती मेंढी पालनाचं ट्रेनिंग चालू करणार आहे. आता फी जी काय असेल ते तुम्ही सर्वांनी कमेंट करून मला सांगा की फी किती ठेवायची. तुम्हाला अशा प्रकारचे पा प्राणी कसे बनवायचे ते मी सांगेन. अशा प्रकारचे कधी कसे प्राणी होतात ते मी तुम्हाला सांगेन. म्हणजे हा सर्व मी माझ्याकडचा अभ्यास सांगेन. आणि त्याबरोबरच आता ट्रेनिंग तुम्ही म्हणाल तेवढ्या दिवसाचा पण ठेवू, दोन तीन दिवसाचं ठेवूया त्याच्यामध्ये ट्रेनिंगचा विषय. आणि त्याच्यासोबतच माझ्या जर व्हॉट्सअप ग्रुपला कुणाला जॉईंट व्हायचं असेल, खूप साऱ्या लोकांची इच्छा होती की माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला मेंढी पालनाचा ग्रुप बनवा, तर आता तुमची सर्वांची इच्छा तीही पूर्ण करतो. तर त्यालाही चार्जेस ठेवूया आपण. आता चार्जेस किती ठेवायचे ते तुम्ही सर्वांनी सांगायचे आहे मला, आणि त्याच्यानंतर मग आपण ते तयारीला लागू. कारण कसं असतं की एखादी वस्तू महाग घेतली ना की सर्वांना वाटतं की एकदम क्वालिटी आहे, आणि तीच जर वस्तू एखाद्याने स्वस्तामध्ये दिली ना तर असं लोकांना वाटतं की नाही हे काय क्वालिटी नाही, त्याच्यामुळे तसं असतं. तर आपणही सुद् सुरुवातीला आपण त्यांचे पैसेही ठेवू, सर्व गोष्टींचे पैशावरतीच लावूया, आणि जेवढी जास्त हायेस्ट रेटमध्ये म्हणतील तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये पैसे लावूया, आणि त्याच्याप्रमाणे मी तुम्हाला प्रशिक्षण काय जे काय म्हणाल ते तुम्हाला ह्याच्यामधनं माहिती देऊ शकतो. तर आता तुम्ही म्हणाल की ह्याला काय कोणाच्या पोटावरती पाय आणायला लागला की काय, हा तर तसं कोणाच्या पोटावरती पाय आणायचा नाही किंवा काय नाही. तर मला जे कौशल्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे ना, कारण माझ्याकडे एक्सपिरियन्स असेल तर मी ट्रेनिंग घेऊ शकतो, मला काय हरकत आहे. साधं मला इंजेक्शन टोचता येत नाही पण मी तुमचं ट्रेनिंग घेऊ शकतो ना, कारण माझा अनुभव चांगला आहे. मी कधी यांना गोळ्या देत नाही, मी तुम्हाला सांगेन नाही ना कशा गोळ्या द्यायच्या आता, काय गोळ्या द्यायच्या आता. तर भावांनो असंच पद्धतीनं असतं, मी तुम्हाला शंभर टक्के ट्रेनिंग देणार. आणि ह्या सर्व गोष्टी करायच्या अगोदर तुम्हाला मी एक छोटासा व्हिडिओ दाखवतो.
अच्छा, आपल्या प्रक्षेत्रावरती जे अ, शेळी मेंढी पालन प्रशिक्षण आयोजित करतो आपण, ते अ, दरमहा एकवीस, बावीस, तेवीस या तारखेला असतं आणि त्या प्रशिक्षणाची फी पाचशे रुपये, शासकीय सेवा शुल्क म्हणून आपण पाचशे रुपये अ, घेत असतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अ, प्रक्षेत्रावरती ज्या शेळ्या मेंढ्यांचं संगोपन कशा पद्धतीने केलं जातं हे अ, या प्रशिक्षणामध्ये आपण त्यांना दाखवतो. म्हणजे हँड्स ऑन ट्रेनिंग ज्याला म्हणतो, अनुभवातून शिकतात त्या पद्धतीचं हे प्रशिक्षण आपलं असतं.
तर आता इथं अ, प्रशिक्षणासाठी येताना काही डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन यायला लागतात का?
हा, प्रशिक्षणासाठी डॉक्युमेंट किरकोळ असतात. त्याच्यासाठी फक्त आधार कार्डची एक गरज असते आणि दोन कलरचे फोटो.
तर आता इथं जर बाहेरून अ, कोणी प्रशिक्षणार्थी आला तर त्यांना इथं राहण्याची किंवा जेवणाची इथे सोय होते का?
हा, राहण्याची शे- अ, सोय इथं आपलं प्रक्षेत्राचं गेस्ट हाऊस आहे, तर त्यामध्ये राहण्याची सोय होऊ शकते आणि अ, आपल्या तेच कर्मचारी आहेत, ते त्यांना जेवणाची व्यवस्था करू शकतात.
हं.
महाराष्ट्र शासनाचं मेंढी पालन केंद्र आहे सांगलीमध्ये कवठे महाकाळजवळ. पाचशे रुपयामध्ये ट्रेनिंग भेटतं. एकवीस बावीस तेवीस तीन दिवस ट्रेनिंग असतं. ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांना मी सांगतो, कवठे महाकालच्या तिथे आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी पालन केंद्र. तीन दिवसाचं ट्रेनिंग भेटतं. आता ट्रेनिंगची फी पण सांगतो, उगाच तुम्हाला म्हणायला नको की तुम्ही सर्व सांगताय ट्रेनिंगची फी. ट्रेनिंगची फी मात्र पाचशे रुपये आहे. जाताना एक आधार कार्ड चा फोटो न्यायचा आहे तुम्हाला आणि दोन तुमचे स्वतःचे वैयक्तिक फोटो घ्यायचे आहेत. राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था सर्व काय ते लोक करतात. तुम्हाला चौकशी करायची असेल तुम्ही चौकशी करू शकता. मी काय सांगितलंय, मी माहिती पुरवू शकतो, मी करू शकत नाही. मी तुम्हाला माहिती दिली ना की तिथं असं असं आहे आणि होतं आणि चालूच आहे. तुम्हाला ज्यांना कोणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल त्यांनी घ्या. आता राहिला व्हॉट्सअप ग्रुपचा प्रश्न माझ्या, तर आपण तसलं काय उद्योग करत नाही, कारण माझ्याकडेच रेंज नसते तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मी काय करणार आहे. खूप साऱ्या लोकांनी सांगितलं की ग्रुप बनवा, ग्रुप बनवा. अरे बाबा, इकडे दहा दहा तास आमच्याकडे रेंज नाही, तर मी ग्रुप बनवून तुम्हाला रिप्लाय कधी करणार? आणि जेव्हा मी का रेंजमध्ये येतो तेव्हा शंभर लोकांचे फोन येतात, त्याचे रिप्लाय रिप्लाय कधी करत बसणार? तर तसं काय मी करणार नाही, पण मी तुमच्या माहितीसाठी मी सांगितलेलं आहे कुठे ट्रेनिंग भेटतं तर शासनाचं भेटतं. आता सांगायचंच म्हणलं, एखाद्या घड्याळाची किंमत जर तेच घड्याळ एखाद्या आता ह्यो आला होता फुटबॉलपटू, त्याने अकरा करोडचं घड्याळ दिलं त्याला अनंत अंबानीने, तेच एखाद्या साध्या गरिबाकडे असतं तर त्याची किंमत तेवढी झाली नसती, पण तेच घड्याळ त्या फुटबॉलवाल्याला दिलंय त्याच्यामुळे त्याची किंमत तेवढी आहे. तर तसं किंमत ती त्याच्यावरती असते की व्यक्ती काय आहे त्याप्रमाणे असते. आपण काय ट्रेनिंग घेत नाही, कारण मलाच ह्यांना इंजेक्शन येत नाही तर तुमचं काय ट्रेनिंग घेणार आहे मी, तर तसं काय नाही. तर शासकीय म्हणजे भारत सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं, सॉरी भारत सरकारचं नाही तर महाराष्ट्र सरकारचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी पालन केंद्र आहे कवठे महाकाळजवळ. आणि तिथे तुम्हाला शेळ्यांचं, मेंढ्यांचं, चाऱ्याचं, इंजेक्शनाचं जे काय म्हणाल ते प्रशिक्षण मिळतं. मी काय त्यांची जाहिरात करत नाही, पण प्रशिक्षण कुठं मिळतं हे मी तुम्हाला सांगत आहे. आता मला प्रशिक्षण घ्यायचं असतं तर मी त्यांचं सांगितलंच नसतं ना, मी स्वतः घेतलं असतं दोन हजार रुपये त्या डॉक्टरांना इथं आणलं असतं आणि मी तुम्हाला फी लावली असती की. पण आपल्याला तसं काय करायचं नाही, कारण आपला तो उद्योग नाही. आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये क्वालिटी कशी मेंटेन करता येईल आणि हे कसं वाढवता येईल किंवा हे कसं सांभाळता येतं. आणि म्हणजे तुमच्या साध्या पद्धतीनं मी नाही सांभाळू शकत, कारण मला हे असं दिवसभर ह्यांच्याबरोबर खाणं, ह्यांना खायला प्यायला घालणं, झाडू मारणे, ह्या सगळ्या गोष्टी मला येत नाहीत. हा, त्याच्यामुळं मी वेगळ्या पद्धतीनं करायच्या मार्गावरती आहे. आणि दोन तीन दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ टाकला होता की लेंडी खताला आमच्याकडे पंचवीस रुपयाने मागणी आहे, बरोबर आहे. मुळशीतल्या शेतकऱ्यांनी काय केलं की ते ॲमेझॉनवर चेक केलं, ॲमेझॉनवरती चेक केलं की शेळीच्या किंवा मेंढीच्या लेंड्याची किंमत काय आहे, तर त्याच्यावरती ॲमेझॉनवरती अडीचशेपासून साडेतीनशे रुपयापर्यंत किलो ह्या शेळीच्या किंवा मेंढीच्या जे काही लेंडी खत आहे किंवा अख्ख्या लेंड्या आहेत तर त्या मिळतात. तर त्यांनी मला फोन करून सांगितलं, तुम्ही तर सांगताय पंचवीस रुपयाने किलो आहे, पण इकडे तर साडेतीनशे रुपयापर्यंत किलो लेंडी खत आहे किंवा ज्या काय अख्ख्या लेंड्या सुकवलेल्या असतात त्याची किंमत साडेतीनशे रुपये आहे.
तर म्हटलं बघा साहेब, मी फक्त मार्ग सांगितलेला आहे, काय करायचं कसं करायचं ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं करायचं, पण आहे की नाही खरं ते तुम्ही चेक करायसाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नाही नाही म्हणतात शंभर टक्के खरं आहे. आणि एक बघा गोष्ट, मी त्यांना त्यांनी मला सांगितलं की मला यूट्यूब चॅनल बनवायचे. म्हणलं तुम्ही ऑलरेडी यूट्यूबर आहात, फक्त तुम्हाला व्हिडिओ लोड करून तुम्हाला टाकायचे, काय अडचण असली मला सांगा, मी सांगेन तुम्हाला, अशा पद्धतीचे. आणि त्याचाच एक पवळे साहेब आहेत आपले नांदेडचे, म्हणजे आपलातून त्यांचा कार्यक्रम आपलातूनच आहे. पस्तीस रुपये किलोने लेंडी खत विकलं, किती पस्तीस रुपये किलोने. आपल्या मेंढ्या चारशे रुपये किलोने आपण विकायचा विचार करतोय, कधी जाईल, कसं विकू, काय करू, कुठे विकू, अरे कशाला विचार करतो बाबा. स्टेटस आहे ना, दीड जी बी रोजचं इंटरनेट आहे ना, कशाला ते काही कंपनीला घालायचं आहे का आपल्याला? ठेव ना, काय बिघडते, काय नाही बिघडत. तुम्ही काय कानाकोपऱ्यात करताय ते तुमच्या स्टेटसला ठेवा की तुम तुमच्या यूट्यूबला टाका किंवा इंस्टाग्रामवर टाका. अरे ते दारूची दुकानाची जाहिराती करते ते बाबानू, तुम्ही बघत असाल इंस्टाग्रामवर, काय बिघडलं त्यांनी, त्यांच्यातनं त्यांना काय फायदा आहे का किंवा काय आहे का? नाहीच आहे, आहेत ना ते करतायत. मग तुम्हाला तुमच्या मालाची किंमत करताय ना, आणि मग शेवटी ओरडत बसायचं आमच्या मालाला भाव नाही. अरे तुमच्या मालाला भाव द्यायला कधी बसले नाही का? तुम्ही वाढवा ना तुमच्या मालाचा भाव. आज मी कसं सांगतो, माझ्याकडे दहा रुपये दहा हजार रुपये नाही, तसं तुम्ही ठणकावून सांगा माझ्याकडे शंभर रुपये किलो लेंडी खत आहे, न्यायचं तर ने, नाही नको नेऊ, ख शेतात टाक, त्याचा डबल रिझल्ट काढ, अजून चांगल्या पद्धतीनं मका लावा, अजून काही वेगळं करून दाखव, आणि त्या मक्याचा परत व्हिडिओ बनव, बाबा प्युअर ऑर्गेनिक, अजून क्वालिटी. शंभरानं मागत होती ना दीडशेवरती नेऊन ठेवू, नेणार लोक, कारण क्वालिटी आहे ना. मग अशा पद्धतीतनं जेव्हा तुम्ही तुमचा म्हणजे जो व्यवसाय आहे तो आधुनिक पद्धतीने चालवाल तरच तुम्ही टिकून राहाल, किंवा ह्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये जर तुम्हाला राहायचं तर नवीन नवीन जे काही यंत्रणा येईल, नवनवीन तुम्हाला उद्योग त्याच्यामध्ये सुचतील, हे करावेच लागतील. जुन्या पद्धतीनं करून तुम्ही कुठल्याच कानाकोपऱ्यातनं बाहेर याल मेंढीपालनात तर शक्यच नाही, कारण मेंढीपालनामध्ये पण स्पर्धा आहे. मेंढीपालन पण वेगळ्या पद्धतीनं करावंच लागतं, कारण आपण आजपर्यंत त्याच पद्धतीनं करत आलो ज्या पद्धतीनं आपले वडीलोपार्जित मेंढीपालन केले, तर तसं काय करू नका. आणि राहिला प्रश्न ट्रेनिंगचा, तर मी काय ट्रेनिंग घेत नसतो, कारण मलाच ह्यांना स्वीट वाचा येत नाही, तर तुम्हाला काय शिकवणार आहे. तर महाराष्ट्र शासनाचं ट्रेनिंग सेंटर आहे, माझं त्याचं ह्याचं कोणाचंच नाही, तर महाराष्ट्र सरकारचं ट्रेनिंग सेंटर आहे. एकवीस बावीस तेवीसला त्यांचं ट्रे हे असतं, प्रशिक्षण असतं. आणि तुम्हाला जर काय ते गुगलवर जर मॅप वगैरे चेक करायचं असेल तर गुगलवरती तुम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी शेळी पालन टाकलं की ते तुम्हाला सांगलीमध्येच कवठे महाकालच्या तिथलं दाखवेल. तुम्ही जाऊन तिथं प्रशिक्षण घेऊ शकता, ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी घेऊ शकता. मी सांगत नाही की तुम्ही घ्याच, कारण मीच बिना प्रशिक्षणचा आहे तर तुम्हाला काय सांगू शकतो, पण मिळतं हे मी सांगू शकतो. त्यामुळं तुम्ही ठरवायचे कुठे प्रशिक्षण घ्यायचं. आणि त्यांची फी पण सांगितलेली पाचशे रुपये, त्यांनी एकदम रिजनेबल सांगितलेली पाचशे रुपये फी आहे त्यांची. तुम्हाला ज्यांना कोणाला प्रशिक्षण घ्यायचं असेल त्याची सुविधा तिकडे आहे. नाहीतर मग मग मी आहेच प्रशिक्षण घ्यायला, माझ्याकडे खूप सारा वेळ आहे आणि मग मी तर मोकळाच आहे, मला पण तेच पाहिजे होतं. पण सध्या महाराष्ट्र शासनाचं आहे म्हणून मी गप्प आहे, नाहीतर मी प्रशिक्षण घेतलं असतं हो. मला काय प्रशिक्षणाचा प्रॉब्लेम नसता आला, पण मलाच थोडंसं कन्फ्युजन आहे, त्यामुळे मी प्रशिक्षण नाही घेत तुमच्या लोकांचं. नंतर भविष्यामध्ये जर लागली गरज कुणाला तर नक्कीच प्रशिक्षण घेऊ आणि असे तुम्हाला तयार करायला शिकवू. ही जी जनावरं आहेत साडेतीन महिन्यामध्ये एकोणतीस प्लस आहेत. कुणाला वाटेल न वाटेल, ज्यांना नाही वाटत त्यांनी येऊन चेक करायचं. साडेतीन महिन्यामध्ये म्हणजे आता तीस साडेतीन महिने होतील, एकोणतीस प्लस फिमेल आहेत. मेलचं तर वेगळीच विषय होते. आणि आमचा शिवाभाऊचं तर काय नाद नाही, कारण तो आपला एकदम. आणि राहिला प्रश्न हेअरस्टाईलचा केला होता, सगळ्यांना माहिती आपण एकदम त्यांची हेअरस्टाईल केली होती आणि बिना हेअरस्टाईलच्या मेंढ्या आहेत. आणि हे असलं क्वालिटी बनवायचं आहे. आत्ता जे आपल्या मेंढ्या येतात त्या थोड्या तीनच मेंढ्या चांगल्या येतात, बाकीच्या सर्व कमी क्वालिटीच्या येतात. आणि अशा टाईपमध्ये एकदम गोंडस गोंडस पिल्लं बनवायचे आहेत. आलं माणसानं पाहिलं ना, माणूस म्हणलं पाहिजे देत आहे का. शंभर पाचशे दोनशे सांभाळणार नाही, पन्नास सांभाळणार, पण पाचशे वाल्याला भारी सांभाळणार, एवढं लिहून ठेवा. आणि आता फक्त step by step by step चाललोय, तुम्ही पण माझ्या मागून स्टेप बाय स्टेप या, सर्वांचं सक्सेस होईल. जेवढी माझ्याकडे माहिती मिळेल तेवढी मी तुम्हाला सर्वांना देईल. आणि कुणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी इकडे आमच्याकडे ट्रेनिंग द्यायला तयार आहे. ओके.